श्री सोन्या मारुती तालीम मंडळात गणेश पूजन सोहळा उत्साहात संपन्न. नगरसेवक लखन चौगुले यांच्या कार्याचे आवताडे व परिचारक यांच्याकडून गौरव. नगर 52 वर्षांची गौरवशाली परंपरा लाभलेल्या श्री सोन्या मारुती तालीम गणेशोत्सव मंडळामार्फत यंदाचा गणेशोत्सव विशेष उत्साहात व भक्तिभावात साजरा केला जात आहे. मंडळाच्या वतीनं श्री गणेशाची प्रतिष्ठापना आणि पूजनाचा सोहळा मोठ्या जल्लोषात व भक्तिभावात पार पडला. या पूजन सोहळ्यात काल सकाळी पंढरपूरचे आमदार समाधान आवताडे व सायंकाळी 7 वाजता सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी उपस्थित राहून श्री गणपती बाप्पांचं विधिवत पूजा व आरती केली. तसेच विशेष उल्लेख करत नगरसेवक लखन चौगुले यांच्या सामाजिक कार्याचं मनःपूर्वक कौतुक केले. त्यांनी विविध सामाजिक उपक्रमांमधून केलेलं कार्य, लोककल्याणासाठी घेतलेले पुढाकार आणि नागरिकांच्या अडचणींवर तत्परतेनं केलेली दखल यांनी त्यांचं विशेष कौतुक केलंय. त्यामुळे परिचारक आवताडे हे आगामी होऊ घातलेल्या नगरपालिका निवडणुकीत नगरसेवक लखन चौगुले यांना ताकद देणार असं बोललं जात आहे. यावेळी नगरसेवक लखन चौगुले यांनी मंडळाच्या वतीनं परिचारक आवताडे यांचा सन्मान केला. तत्पूर्वी पंढरपूर येथील श्री सोन्या मारुती तालीम गणेशोत्सव तरुण मंडळ, सोन्या मारुती चौक, दाळे गल्ली, पंढरपूर या मंडळाला यंदा 52 वर्षांची गौरवशाली परंपरा लाभली असून या ऐतिहासिक निमित्तानं मंडळात गणेश पूजनाचा सोहळा अत्यंत भक्तिभावानं आणि उत्साहात पार पडला. यावेळी मंडळाच्या आधारस्तंभ नगरसेवक लखन चौगुले यांनी माहिती देताना सांगितले की मंडळ गेल्या 5 दशकेहून अधिक काळ सातत्यानं सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक उपक्रम राबवत आहे. यंदाही विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आले असून गणेशोत्सव शांततेत व भक्तिभावात साजरा करण्याचं आवाहन त्यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी मंडळाचे पदाधिकारी, तरुण कार्यकर्ते आणि नागरिकांनी उत्साहानं सहभाग घेतला.